विशाल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वसंतदादा पाटलांचा, पतंगरावजी कदम यांचा, अं, मदन भाऊ पाटील यांचा,
विठ्ठलदाजी पाटलांचा,
शिवाजीराव शेंडगेंचा.
विशाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विशाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
स्वर्गीय वसंतराव दादा पाटलांचा, स्वर्गीय.
विशाल पाटील यांचा अर्ज ठेवल्याने कवठेमहांकाळमध्ये जल्लोष. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी आज निवडणूक अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी अर्ज निवडणुकीसाठी ठेवल्याने कवठेमहांकाळ येथील अजितराव घोरपडे यांच्या कुची कॉर्नर येथील दूध संघापुढे दादाप्रेमींनी फटाके वाजवून जल्लोष केला. यावेळी बाळासाहेब पाटील, फुले शाहू आंबेडकर विचार मंचाचे प्राध्यापक दादासाहेब ढेरे, राजाराम घोरपडे, शरद पाटील आदी उपस्थित होते. विशाल पाटील यांना निवडणुकीसाठी पाकिट हे चिन्ह मिळाले आहे. दरम्यान या लोकसभेच्या रिंगणात बहुरंगी लढत लागली असून भाजपचे संजय काका पाटील, महाविकास आघाडीचे पैलवान चंद्रहार पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे व प्रकाश शेंडगे अशी बहुरंगी लढत लागली आहे.
विशाल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाजीराव घोरपडे यांचा विजय असो. बाजीराव घोरपडे यांचा विजय असो. शिवाजी बापू शेंडगे यांचा विजय असो. आमदार विठ्ठलदाजी पाटलांचा विजय असो.
वसंत दादांचा मदनभाऊ पाटलांचा, विठ्ठल दाजींचा
जय असो. जय असो. जय असो.